आणि आता महायुतीच्या जागा वाटपासंदर्भात पुढची बातमी. काल महायुतीची बैठक झाली, जागा वाटपाबाबत काही चर्चा झाली. पुढच्या दहा दिवसात जागा वाटपाची चर्चा पूर्ण होईल अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली आहे. काही जागा वाटपाबाबत आमचं एकमत झालंय, कुठलीही आकडेवारी मात्र मांडलेली नाही. जो जिंकेल त्याला ती जागा देण्याचा निर्णय झाल्याचंही त्यांनी सांगितलंय.
पुढच्या दहा दिवसामध्ये संपूर्ण चर्चा अंतिम होईल. काही मुद्द्यावर एकमत झालं, काही मुद्दे अजून बाकी आहे, पण मला वाटतं दहा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या महायुतीचे सर्व प्रश्न सुटतील.
भाजप एकशे पन्नास जागांवर, एकशे पन्नास पेक्षा जास्त जागांवर लढण्यावर ठाम आहे.
कुठली आकडेवारी कुणी ठाम नाही आहे, कुणी आकडेवारी काही मांडली नाही आहे. जो जी जागा जिंकेल त्या जागेला आम्ही महत्त्व देतो आहे. भाजपा जिंकत असेल तर भाजपा लढेल, अजितदादा जिंकेल तिथे अजितदादा लढेल, एकनाथ शिंदे जिंकेल अजित एकनाथ शिंदे लढतील, काही आपले एनडीएचे लोक लढतील.
बावनकुळे साहेब, गेल्या काही.